नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. महाराष्ट्रामध्ये आज मतदान होतंय विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि मी आता माहीम मतदारसंघात आहे आणि माझ्यासोबत माहीमचे उमेदवार, शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार माझ्यासोबत महेश सावंत आहेत आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी माझ्यासोबत आहे. काय वाटतंय, एक मतदार म्हणून सुद्धा तुम्ही महेश सावंतांना मत दिलंय आणि एक पती म्हणून सुद्धा, तर एक पत्नी म्हणून काय भावना आहेत आता?
पूर्ण महाराष्ट्राचं, इंडियाचं, मी तर म्हणेन इंडियाचं लक्ष या विधानसभेकडे लागलं आहे. आणि माझा अनुभव म्हणशील तर खूप छान अनुभव आहे, कारण गेले 15 ते 20 दिवस मी शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर काम करते. इथे पूर्ण ग्राउंड लेवलला काम चालू आहे. इतका जोश आहे, इतका जोश वातावरण होतं ना, आणि प्रचारात पण खूप मी मजा केली. म्हणजे जिथे जिथे मी जाईन तिकडे उद्धव साहेबांबद्दल खूप चांगले रिस्पॉन्सेस आलेत आणि आपल्या पक्षाबद्दलही चांगले मला कमेंट्स मिळाल्यात. सेकंड थिंग, मी असं सांगेन की सगळ्यांनाही बदल हवा आहे, म्हणजे 80% लोकांना बदल हवा आहे. आता फार कमी अनुभव आला मला, एखाद दुसऱ्या लोकांनी असं हे केलं, पण ठीक आहे, काही फरक पडत नाही. पण हा जो जोश आहे ना, तो जोश बघता अजिबात भीती वाटत नाही आहे. 100% ही सीट येणार आहे.
एकीकडे दोन टर्म आमदार असलेले सदा सरवणकर आहेत, तर एकीकडे ठाकरे कुटुंबातले अमित ठाकरे आहेत आणि तिसरीकडे महेश सावंत आहेत. तर विजयाची निश्चिती कुठवर वाटते, काय वाटतंय एकूणच या सगळ्या माहीम विधानसभेमधलं चित्र?
बघ, आता मी एक सामान्य नागरिकाच्या दृष्टीने मला विचारशील तर शेवटी ही एक स्पर्धा आहे. त्यामुळे मी स्पर्धेच्या दृष्टीने एवढंच बघते की माझे पती महेश सावंत जे काय ह्याच्यासाठी मेहनत घेत आहेत, त्या मेहनतीच्या दृष्टीने बघता जे काय वातावरण आहे ना, म्हणजे अशी भीतीदायक काहीच वाटत नाही आहे. आणि अर्थात समोरचे दोन्ही पक्ष तेवढे तगडे आहेत, त्यांच्या परीने तेही प्रयत्न करत असतील, पण आम्ही पूर्ण प्रयत्नात आहोत आणि सगळ्या कार्यकर्ते, शिवसैनिक, सगळी जनता आमच्यासोबत आहे ना, त्याच्यामुळे खूप विश्वास मोठा आहे आमचा, त्यामुळे विजय निश्चित आहे.
आपल्यासोबत महेश सावंत यांची मुलगी सुद्धा आहे. तू काय सांगशील, तुझं I think पहिलंच हे मतदान आहे, कसा आहे तुझ्या पहिल्या मतदानाचा अनुभव?
माझं हे पहिलंच मतदान होतं आणि मला माझ्या वडिलांना मत देऊन खूप प्राऊड फील होत आहे.
एकतर पहिलं मतदान आणि त्यातही महेश सावंत, तुझ्या बाबांनाच तू मत दिलंयस आणि एक यूथ म्हणून काय सांगशील, कसं वाटतंय, तुझा एकूण हा अनुभव कसा, एक्सपिरियन्स कसा आहे?
मी लहानपणीपासूनच त्यांना हे समाजकारण करत बघत आली आहे आणि यावेळी पहिल्यांदाच त्यांना एक मोठी संधी भेटली आहे आणि त्यांना पहिल्यांदाच माझं वोट देऊन मला खूप प्राऊड फील होत आहे.
तू स्वतः महेश सावंत यांच्यासोबत प्रचारामध्ये फिरायचीस, त्यांच्यासोबत लोकांना भेटायचीस, कसा लोकांचा रिस्पॉन्स वाटलेला तेव्हा, तुला काय मनात काय भावना होत्या तुझ्या?
सगळ्यांचे रिस्पॉन्स बघून आणि सगळ्यांचं जे त्यांना इन्व्हाइट होत होतं सगळ्या घरांमध्ये आणि ते बघून खूप चांगलं वाटत होतं आणि प्रचारही खूप चांगला होता.
आणि आत्ता काय वाटतंय, कितपत विजयाची खात्री वाटते ह्या माहीम विधानसभेचा? सगळ्यांचंच लक्ष ह्या mahim विधानसभेकडे होतं आणि आता शनिवारी याचा निकाल पण आहे. काय वाटतंय, विजयाची कितपत खात्री वाटते?
प्रचार आणि सगळं बघून विजयाची तर 100% खात्री वाटते, जसा त्यांचा रिस्पॉन्स बघून.
महेश सावंत यांचा मुलगा सुद्धा आपल्यासोबत आहे. बाबा तुझे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात विधानसभेच्या उतरलेले आहेत. काय वाटतंय, तू सुद्धा त्यांच्यासोबत प्रचारात फिरत होतास, कसा एकूण एक्सपिरियन्स आहे स्वतःच्याच वडिलांना मतदान करताना?
एकतर निवडणूक ही एकदम कठीण परिस्थितीत मातोश्रींनी एवढी मोठी जबाबदारी जी दिलेली, जी की एवढी मोठ्या बलाढ्य दोन उमेदवारासोबत, ती एकदम 100% एकदम निष्ठेने पार पाडलेली आहे त्यांनी. तर आणि लोकांचा एवढा चांगला प्रतिसाद बघून विजयाची म्हणजे निकालाची वाट बघायची अशी आतुरता झाली आहे, कारण का निश्चय हा विजय हा आमचाच असणार. आणि प्रचार करताना एवढी एवढी मजा आली, एवढा एक वेगळा एक्सपिरियन्स होता, एवढी माणसं भेटत होती, एवढी लोकं भेटत होती, जनसंपर्क एवढा मोठा आहे की कळतं की काय आहे शिवसेना, की ह्या एक निस्वार्थपणाने एका सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीशी एवढे हजारो संख्येने लोक मागे उभे राहतात, हीच खरी शिवसेना आहे.
एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा की ह्या विधानसभेत तीन महत्त्वाचे नेते आहेत, एकीकडे सदा सरवणकर, एकीकडे अमित ठाकरे आणि एकीकडे महेश सावंत. तर काय वाटतंय, विजयाची खात्री निश्चिती कुठवर वाटते? कारण 23 तारखेला तर 2-3 दिवसात लगेच निकाल लागणार आहे शनिवारी. काय वाटतंय, कारण तू स्वतः प्रचारात फिरत होतास, एकूणच ह्या मतदारसंघाविषयी किंवा ह्या मतदानाविषयी काय वाटतं?
एक मतदान हे आमच्या बाजूनेच होणार आहे, कारण का हा गड आहे तो राखला जाणार आहे. कारण का ही गद्दारी जी केलेली आहे विद्यमान आमदारांनी, ती कोणालाच आवडलेली नाही आहे. आणि हा अमित ठाकरे त्यांच्याबद्दल काही हे नाही, फक्त त्यांची वेळ चुकलेली आहे बस, बाकी काय नाही. <laughs>